नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा व्हिडिओचा विषय आहे की येणारी आषाढी एकादशी. आता आषाढी एकादशीसाठी आपण काही उपाय करायचे आहे की आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आता आपल्याला आपल्या सर्वांना माहीत आहे की तुळस ही खूप औषधी वनस्पती आहे आणि तुळशी वृंदावन जे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे की आपल्या प्रत्येकाच्या दारात तुळस ही असतेच. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं की तुळस ॲक्झॅक्ट आपल्या दारासमोर असू नये, ती थोडीशी उजव्या साईडला असावी. मग काय होतं की आपल्या घरावर येणारी संकटे, अडचणी काय होतात त्या तुळशी माता स्वतःवर घेत असते आणि आपल्या परिवारावर कोणतीही अडचण आणि संकटे येऊ देत नाहीत. तर अशाच तुळशी मातेच्या जे पान आहे त्या पानाचे काही उपाय मी आपल्याला सांगणार आहे, जे अगदी साधे सोपे आहे, कुठलाही खर्च न करता आपण करू शकता. तर आषाढी एकादशी किंवा शुक्ल पक्षातील पहिला गुरुवार, जर ज्यांना शक्य नसेल आषाढी एकादशीच्या दिवशी ज्यांच्याकडून ही हा उपाय करणं झाला नाही तर शुक्ल पक्षातील पहिला गुरुवार पहिल्या गुरुवारी आपण हा उपाय करू शकतो. ज्यांचा व्यवसाय चालत नसेल, आता खूप जणांचे व्यवसाय असतात, दुकान असतं, धंदा असतो, काय जो व्यवसाय असेल, ज्यांचा व्यवसाय चालत नसेल त्यांनी काय करायचं आहे, आपली जी तुळस लावलेली असते त्या तुळशीच्या आजूबाजूला गवत उगवतं, कुठल्याही प्रकारचं गवत उगवलेलं असतं. हे गवत आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारच्या दिवशी हे गवत आपल्याला काढायचं आहे आणि ते गवत पिवळ्या कपड्यात बांधून ठेवायचं आहे. हे गवत पिवळ्या कपड्यात बांधून आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी, म्हणजे आपण जिथे पैसे ठेवतो, पर्स, डब्बा किंवा मग आपला जिथे हात लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली बांधायची आहे. आता दुसरं तुळशीचं पान आपल्याला कुठे ठेवायचं आहे की आपल्या घरामध्ये पैसा कायमस्वरूपी टिकला पाहिजे. बघा तुम्ही, खूप जणांना समस्या असते की आम्ही तर खूप पैसे कमवतो परंतु पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही, लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसते. तर काय करायचं आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला तुळशीचं पान तोडून ठेवायचं आहे आदल्या दिवशी. कधीही एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये. एक पान आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आणि आषाढी एकादशीच्या दिवशी ते पान आपल्या पर्समध्ये ठेवायचं. ते सुकलं की त्याला त्याचं म्हणजे एखाद्या पाण्यात म्हणा किंवा झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यायचं आणि नवीन पान आपण घ्यायचं आणि आपल्या पर्समध्ये कायमस्वरूपी ठेवायचं आहे. हे सर्व उपाय करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कष्टाला पर्याय नाही. या उपायासोबत आपल्याला कष्टही करायचे आहे. नाहीतर असं व्हायचं की उपायच करत राहायचे आणि कुठलाही प्रयत्न करायचा नाही, तर तसं होणार नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही कुठलाही उपाय करत असताना प्रयत्न करणं आवश्यक आहे, मेहनत करणं आवश्यक आहे आणि मग त्या मेहनतीला फळ देण्याचं काम काय भगवंत करत असतो. आणि या उपायाने काय होतं तर त्या वाटेत आपल्याला ज्या यशाच्या वाटेत ज्या अडचणी येतात त्या दूर होत असतात. त्याचप्रमाणे आपली हिशेबाची जी वही असते, आपल्या व्यवसायाची जी वही असते, त्या वहीमध्येही आपण एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. ते सुकल्यानंतर त्याचं योग्य विल्हेवाट लावून आपण नवीन पान ठेवायचं आहे त्या रजिस्टरमध्ये. यानेही खूप सारा फरक पडतो. त्याचप्रमाणे एखाद्याचा जर विवाह जुळत नसेल तर त्याने काय करायचं आहे की तुळशीला चिमूटभर हळद वाहायची आहे आणि अकरा प्रदक्षिणा घालत घालत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा घातल्यास आपला विवाह जो आहे तो लवकर जुळून येईल. त्याचप्रमाणे आपले मुलं जर ऐकत नसतील, खूप हट्टी असतील, खूप हट्ट करत असतील तर त्यांना रोज तुळशीला पाणी घालायला सांगितलं पाहिजे. त्याचप्रमाणे काही लोक काय करतात की आपण देवपूजा जो करतो आणि देवपूजेचं जे पाणी असतं, देवाला स्नान आंघोळ घातल्यानंतर जे पाणी उरतं ते तुळशीला टाकतात. तर असं कधीच करू नये. ते पाणी इतर दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकावं, पण तुळशीला ते पाणी घालू नाही. त्याचप्रमाणे आपण जेव्हा दळण दळून आणतो, आता दळण दळ दळून आणण्यासाठी जाताना काय करायचं आहे की त्या गव्हामध्ये म्हणा, बाजरीमध्ये म्हणा किंवा ज्वारीमध्ये कोणत्याही प्रकारचं दळण जर आपल्याला दळून आणायचं असेल तर त्यामध्ये अकरा तुळशीची पानं आणि अर्धी वाटी चणे, हरभरे जे आहेत आपले गावरान हरभरे जे काळ्या कलरचे, ते आपल्याला मिक्स करायचे आहे. याने काय होईल तर आपल्या अन्नधान्यामध्ये कुठलाही दोष राहणार नाही. त्याचप्रमाणे जी आपल्या मुलांची जी बुद्धी आहे ती परिवर्तन होईल आणि त्यामध्ये त्यांच्यामध्ये चांगलं वर्तन हे घडून येईल. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला किंवा भगवान जे आपले पांडुरंग परमात्मा आहे, विठ्ठल रुक्मिणीची जर आपल्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा कृष्णाची जरी असेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी एकशे आठ पानांची जी माळ आहे तुळशींच्या ती नक्की त्यांना घालावी. याने काय होईल तर आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होईल. तर हे होते काही आषाढी एकादशीसाठीचे उपाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.